श्री गणेश श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ ज्या स्त्री आणि पुरुष केस कचऱ्याच्या डब्यात फेकतात त्यांच्या आयुष्यात कोणती येतात नमस्कार मंडळी आपल्या या चॅनल वरती नवीन आला असाल तर तुमचे खूप खूप स्वागत तर चॅनेल सबस्क्राईब करा म्हणजे अशाच महत्वाच्या गोष्टी तुम्हाला समजत जातील आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया तर तुम्ही तुमचे केस कचऱ्याच्या डब्यात तसेच टाकत असाल तर व्हा जे स्त्री अथवा पुरुष आपले केस कचऱ्याच्या डब्यात अशीच टाकून देतात त्यांनी कान उघडी ठेवून व्हिडिओ नक्की पूर्ण ऐका असे केल्याने कोणत्या संकटाला सामोरे जावे लागते जर तुम्ही एक महिला असाल आणि लांब केस ठेवण्याची आवड असेल तर सांगा की जेव्हा तुम्ही तुमचे केस बांधता तेव्हा तुमचे जे केस तुटतात त्याचे तुम्ही काय करता तुम्हीही बाकीच्या महिलांप्रमाणे तुमचे केस इकडे तिकडे टाकता का किंवा कचऱ्याच्या डब्यात तसेच टाकून देता का जर तुम्ही चूक करत असाल तर सावध व्हा कारण त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात विविध प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते तुम्ही शारीरिक दृष्ट्या तंदुरुस्त राहत नाही का तुमच्यावर कोणी आहे का नकारात्मक तुम्हाला त्यांच्या आहे का तुम्ही त्या लोकांपैकी आहात का जे नेहमी रागावलेले असतात चिडचिड करत असतात आणि आर्थिक मानसिक आणि शारीरिक समस्या झेलत असतात मित्रांनो तुम्हाला मी सांगते की ज्या महिलांनी आपले एक तुटलेले केस इकडे तिकडे टाकलेत त्यांचं जीवन समस्यांनी भरलेलं होत अशा महिलांवर नकारात्मक शक्तीचा परिणाम नेहमी राहतो तर प्रश्न असा आहे की तुटलेल्या केसांचं काय करावं तुटलेल्या केसांना इकडे तिकडे टाकल्याने कोणत्या समस्यांना सामोरं जागल जावे लागू शकते या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की नक्की पहा पण त्याआधी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन नक्की दाबा तर मित्रांनो जेव्हा महिलांच्या सात शृंगाराबद्दल काही चर्चा होते तेव्हा हिंदू धर्मशास्त्रात समुद्रशास्त्र नावाच्या पुस्तकाचा उल्लेख होतो या पुस्तकात महिलांबद्दल अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत यात महिलांच्या चालण्या बोलण्यापासून त्यांच्या सात शृंगारापर्यंत सर्व महत्वाच्या गोष्टी माहिती दिली आहे समुद्रशास्त्रात सा असे सांगितले गेले आहे की महिलांना लक्ष्मीचे रूप मानले जाते महिलांचे के केस हे केवळ त्यांच्या सौंदर्याचा चार चांद लावतात असे नाही ते लक्ष्मीचं प्रतीक देखील मानले जातात ज्या महिलांचे केस लांब असतात त्यांच्यावर माता लक्ष्मीची विशेष कृपा राहते अशा महिला त्यांच्या जीवनात प्रगती करू शकतात पण तुम्हाला माहित आहे का बहुतांश महिला त्यांच्या केसांसंबंधी अनेक चुका करतात त्याचे परिणाम त्यांना सहन करावे लागतात अनेक महिलांना हे माहितही नसते की कोणत्या दिवशी केस धुवावेत आणि कोणत्या दिवशी नाही आणि त्यांना हेही माहित नसते की त्यांनी केस कधी कापावे आणि कधी नाही डोक्याच्या केसाशी संबंधित जे काही नियम आहेत त्याकडे महिलांकडून दुर्लक्ष केले जाते हिंदू धर्मात मान्यता आहे की आठवड्यातील सात दिवसांपैकी काही विशेष दिवशी महिलांनी केस धुवावेत किंवा कापले तर त्यांच्या कुटुंबासाठी शुभ ठरत नाही तुम्ही अनेकदा ऐकले असेल की महिलांनी मंगळवार गुरुवार आणि शनिवार या दिवशी केस धुवू नयेत आणि कापू देखील नाही या दिवशी अमावस्या पौर्णिमा आणि एकादशी हे काही विशेष दिवस सांगितले गेले आहेत या दिवशी केस धुणे किंवा कापणे वर्ज्य मानले जाते ज्योतिषशास्त्र ज्योतिषशास्त्र सांगते की या दिवशी चंद्र उंच किंवा नीच स्थितीत असतो त्यामुळे तो आपल्या मनावर आणि मेंदूवर परिणाम करू शकतो याचा परिणाम केवळ आरोग्यावरच होत नाही तर जीवन आणि कुटुंबावरही होतो सोमवारी सौभाग्य ती महिलांनी केस धुवून आणि कापणे टाळावे कारण त्यामुळे त्यांच्या पतीच्या प्रगतीत अडथळे येतात त्याचप्रमाणे मंगळवारी केस धुतल्याने कुठ कुंडलीतील मंगळ ग्रह कमजोर होतो ज्यामुळे संबंधित समस्या उद्भवू शकतात शुक्रवार हा केस धुण्यासाठी आणि कापण्यासाठी शुभ मानला जातो हा दिवस माता लक्ष्मीचा असतो शुक्रवारी केस धुतल्याने शुक्रदेवाने माता लक्ष्मीची कृपा मिळते ज्यामुळे घरात सुख संपत्ती आणि वैभव वाढते सोबतच शनिवार आणि रविवारच्या दिवशी महिलांनी आपले केस धुणे शक्यतो टाळावेच कारण काय होत की तुमच्या कुंडलीतील शनि राहू आणि केतू कमजोर होऊ शकतात ज्यामुळे तुमच्या जीवनात शारीरिक मानसिक आणि आर्थिक अनेक प्रकारच्या समस्या येऊ शकतात आता जर महिलांच्या केस कापण्याबद्दल बोलायचं झालं तर समुद्रशास्त्र असं म्हणतात की महिलांनी आपले केस कापायलाच नकोत कारण महिलांचे केस माता लक्ष्मीशी संबंधित असतात तुमचे केस जितके जास्त लांब असतात तितके तुमच्याकडे धनसंपत्ती आणि ऐश्वर्याची वाढ होत असते पण जर तुम्ही तुमचे केस कापता तर लक्षात ठेवा की तुमचे केस अशा ठिकाणी नका नका जिथे ते कोणाच्या पायाखाली येतील तसे तुमचे केस खुलेही ठेवू नका महिला आपल्या दैनंदिन जीवनात रोजच केस विचारतात. त्यामुळे अनेकदा केस तुटतात. महिलांचे हे तुटलेले केस अनेकदा कचऱ्यात किंवा रस्त्यावर फेकले जातात. महिलांनी हे जाणून घेणे गरजेचे आहे की त्यांच्या केसांचा वापर तंत्रशास्त्रात केला जाऊ शकतो. ज्या महिला आपले केस इकडे तिकडे टाकतात. त्यांचे केस जर एखाद्या तांत्रिकाच्या किंवा नकारात्मक शक्तीच्या हातात गेले. तर त्याचा चुकीचा उपयोग होऊ शकतो. केसाचा वापर वाईट शक्ती तुमच्या विरुद्ध करू शकतात अनेक तांत्रिक लोक महिलांच्या केसांचा वापर वशीकरणासाठी देखील करतात याशिवाय तंत्रशास्त्रात त्याच्या शक्ती सिद्ध महिलांच्या वापर केला जातो त्यामुळे महिला जेव्हा केस विंचारतात किंवा बांधतात आणि त्यातून जे केस गळतात किंवा तुटतात ते केस गोळा करून जमिनीत पुरावे किंवा मातीमध्ये दाबून ठेवावे जर ते शक्य नसेल तर केस कचऱ्यात कचऱ्यात टाकताना त्यावर थुंकावे असं केल्यानं कोणत्याही तांत्रिक किंवा वाईट शक्ती तुमच्या केसाचा वापर करू शकत नाहीत तर मित्रांनो अशी अपेक्षा करते की मी सांगितलेल्या गोष्टी तुम्ही तुमच्या जीवनात नक्कीच अनुसरण कराल पुढच्या वेळी जेव्हा तुमची तु, तुम्ही तुमचे केस इकडे तिकडे फेकाल तेव्हा अनेक वेळा विचार करा व्हिडिओ मधील हे उपाय अनुसरून तुम्ही तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात करण्याचा प्रयत्न नक्कीच कराल तर आशा करते की व्हिडिओ सांगितलेल्या गोष्टी आणि इशारा तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर मंडळी तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा जे स्वामी समृद्ध श्री गुरुदेव दत्त